वळूयात पुढील बातम्यांकडे. आपण पिढ्यानपिढ्या रामकथा ऐकत आलो आहोत, मात्र मोरारी बापू यांच्या वाणीतून रामकथा ऐकणे हे सहस्रनाम ऐकण्याचं सौभाग्य आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. यवतमाळ इथल्या चिंतामणी कृषी उत्पन्न बाजार समिती इथे मोरारी बापू यांच्या रामकथा प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं आहे, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मृद व जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके उपस्थित होते. रामकथेमध्ये जीवनाची शिकवण आहे, त्यातही मोरारी बापू यांच्याकडून अर्थपूर्ण रामकथा ऐकायला मिळणं हा सौभाग्याचा क्षण आहे. रामकथा त्याग, तप, तेज, अनुशासन आणि भावनांचा संगम आहे. प्रत्येक भारतीयाला गौरव वाटणारी ही बाब आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जवाहरलाल दर्डा यांच्या जीवनावर आधारित पेन अँड पर्पज पुस्तकाचं प्रकाशन झालं. या पुस्तकातून जवाहरलाल दर्डा यांचं स्वातंत्र्य संग्रामातील योगदान तसंच प्रगत महाराष्ट्राचे चित्र दिसते. या पुस्तकातून जवाहरलाल दर्डा यांच्या राज्याच्या प्रगतीसाठी असलेल्या योगदानासह त्यांच्या जीवनचरित्राचे पैलूही दिसतात, असं ते म्हणाले. जवाहरलाल दर्डा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त प्रकाशित 100 रुपयांचं नाणं मोरारी बापू यांना समर्पित करण्यात आलं. या कार्यक्रमानंतर समता मैदान इथे विविध विकास कामांचा शुभारंभ तसंच विविध योजनांचा लाभ वितरण सोहळा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. टाटा टेक्नॉलॉजी लिमिटेड यांच्यामार्फत रामटेक इथे.